आजचा व्लॉग खास आहे, कारण आज मी पहिल्यांदा स्वतःचा ब्रायडल मेकअप लुक ट्राय केला होता. जशी मला फिलिंग आली ती तुमच्यासोबत शेअर करायची होती, तर ही छोटीशी फिलिंग तुम्ही पण मिस करू नका. त्याआधी आमच्या घरी आज पाहुणे आले होते, म्हणजे माझा भाऊ आणि त्याची बायको.
कपाट घ्यायला.
आणि माहेरच्या माणसाची ओढ नेहमी वेगळीच असते. तर लगेच मी किचनमध्ये गेले आणि मस्तपैकी मसाला खिचडी केली खिचडी केली आणि सगळ्यांनी आम्ही सोबत मस्तपैकी जेवण केलं, कारण सोबत जेवलं की चार घास जास्त जातात, ते खरं आहे. थोड्या वेळाने बनवली मग कॉफी, चेअर्स करून मस्तपैकी थोड्या गप्पा हसी मस्करी करत मस्त एकदम माहोल बनवला. तर थोड्या वेळाने आमचं मेन काम चालू झालं, म्हणजे माझी वहिनी वर्षा, ती आहे मेकअप आर्टिस्ट आणि तिला खूप दिवसापासून माझ्यावर ब्रायडल मेकअप ट्राय करायचा होता. तर जेवण झालं, कॉफी झाली आणि मग आमचा कंप्लीट मेकअप सेशन चालू झाला. आणि खरंच सांगते, जसं जसं मेकअप चालू होत होता, हेअरस्टाईल जरी लागत होती, तसं तशी एकदम नवरीबाईची फिलिंग येत होती. आणि एक वेळ तर मला खरंच असं वाटलं की कोणीतरी मागून येत आहे आणि चला, अजून तुमचा मेकअप झालाच नाही का, मुहूर्ताची वेळ झाली. आणि तितक्यात बाहेरून आवाज येईल की नवरीचे मामा नवरीला घेऊन या. तुम्हाला एकाच्या ते सगळं ऐकून हसू येत असेल, पण खरंच त्या क्षणी मला फुल ब्रायडल वाईब येत होती आणि ही फिलिंग तुमच्यासोबत शेअर करावी असं वाटलं. आणि मेकअप कंप्लीट झाला आणि फायनली जेव्हा मी आरशात बघितलं ना, उफ, इतक्या दिवसांनी इतकं स्वतःला सुंदर ब्रायडल लुकमध्ये पाहून खूप भारी वाटलं आणि कॉन्फिडन्स तर टॉप लेवलचा होता. तर हा माझा फायनल लुक होता. मेकअप झाल्यावर आम्ही मस्त गच्चीवर जाऊन फोटो व्हिडिओ शूट केला आणि खूप छान फोटो वगैरे काढल्या. Thanks to वर्षा, तिने खूप सुंदर टच दिला माझ्या लुकला. तर तुम्हाला कसा वाटला माझा ब्रायडल लुक नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुमच्यापैकी कुणालाही मेकअप करायचा असेल, ब्रायडल प्रा पार्टी हेवी किंवा सिम्पल, तर एकदा ने नेत्रा ब्युटी पार्लरला नक्की व्हिजिट करा. रिझल्ट तर तुमच्यासमोर आहेच. आता भेटू पुढच्या सुंदर ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. Bye bye.